मित्र हो, नमस्ते. अध्यात्म भक्ती चॅनल तर्फे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओ मार्फत मी आपणास दत्तात्रेयांची उपासना आणि तिचे चमत्कारिक असे फायदे याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे आणि माहिती सांगणार आहे. दत्तात्रेय उपासना ही हिंदू धर्मातील अत्यंत प्रभावी साधना मानली जाते. भगवान दत्तात्रेय हे त्रिमूर्तीचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे पूर्ण अवतार मानले जातात. त्यांची उपासना केल्याने भक्ताला मनःशांती, आत्मिक समाधान आणि जीवनातील अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. आता मी आपणास दत्तात्रेय उपासनेचे महत्त्व याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या शक्तींचा संगम आहेत. त्यांच्या उपासनेमुळे त्रिमूर्तींचा आशीर्वाद मिळतो. दत्तात्रेय हे आद्य गुरु मानले जातात. त्यांची उपासना केल्याने भक्तामध्ये गुरुतत्व जागृत होते, जे जीवनातील अज्ञान दूर करते. दत्त उपासनेमुळे जीवनातील कष्ट कमी होतात, शत्रूंपासून संरक्षण होते आणि संकटे दूर होतात. दत्त उपासना ही आर्थिक संकट दूर करण्याकरता आणि कर्जमुक्ती मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. विशेषतः श्री दत्त बावन्नी या स्तोत्राचे पठण केल्याने आर्थिक संकटांपासून मुक्तता मिळते आणि कर्जमुक्ती देखील होते, असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. भगवान दत्तात्रेयांची उपासना मनोकामना पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरते. उपासकाला जीवनातील इच्छित गोष्टी दत्तात्रेयांच्या उपासनेने साध्य होतात. आता मी आपणास दत्तात्रेय उपासना कशी करावी याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. सकाळी स्नानानंतर शुद्ध वस्त्रे परिधान करा आणि भगवान दत्तात्रेयांची मूर्ती किंवा फोटो समोर बसून ध्यान धारणा करा. श्री गुरुदेव दत्त अथवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र कमीत कमी 108 वेळा जपा. आर्थिक, सांसारिक, करिअर विषयक सर्व समस्या सोडवण्यासाठी श्री दत्त बावन्नी या स्तोत्राचे दररोज पठण करा. गुरुवारी या स्तोत्राचे 52 पाठ केल्यास खूप चमत्कारिक असे परिणाम जाणवून येतात. मात्र हे स्तोत्र तुम्ही जर नित्य पठणात ठेवलं तरीही श्री दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते.
भगवान दत्तात्रेयांचा वास औदुंबराच्या झाडात मानला जातो. औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जपा. आठवड्यातील दर गुरुवारी अथवा दत्त जयंतीच्या दिवशी नियमित उपवास केल्यास अतिशय फलदायी ठरते. दत्तगुरूंची कृपा प्राप्त होत असते. भगवान दत्तात्रेयांना दूध, साखर किंवा फळांचा नैवेद्य अर्पण करा. आता मी आपणास दत्तात्रेय उपासनेचे फायदे याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. दत्तात्रेय गुरूंच्या उपासनेमुळे मनशांती, सकारात्मकता आणि ध्यान करण्याची क्षमता वाढते, आध्यात्मिक उन्नती होते. दत्त उपासनेमुळे कुटुंबातील कलह मिटतो आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि करिअरमध्ये प्रगती होते. दत्त उपासनेमुळे मानसिक आणि शारीरिक रोगांपासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रीय मतानुसार कुंडलीतील गुरु, राहू, केतू आणि शनी यांचे दोष शांतीसाठी दत्त उपासना ही अत्यंत प्रभावी मानली जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण दत्त उपासनेत अत्यंत महत्वाचे मानले जाते. श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणामुळे आपले सांसारिक, आर्थिक, कौटुंबिक, करिअर विषयक, व्यवसाय विषयक, संतती विषयक सगळेच प्रश्न दूर होतात. सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि सर्व काही सुरळीत होतं. दत्तगुरूंची कृपा प्राप्त होते. तुम्हाला जर गुरुचरित्र ग्रंथ संपूर्ण पठण करता येत नसेल, काही कारणांमुळे त्याचं पारायण जमणार नसेल, तर गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय जरी दररोज नित्य वाचला तरी तुम्हाला चमत्कारिक असे परिणाम निश्चितपणे जाणवतील. दत्त जयंती, मार्गशीर्ष पौर्णिमा हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी औदुंबराच्या झाडाखाली दत्तगुरूंची पूजा केल्यास अथवा औदुंबराला प्रदक्षिणा मारल्यास विशेष फलदायी मानले जाते. आजची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स मार्फत नक्कीच कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.